माझ्या यूट्यूब चॅनलवर <clears throat> माझ्या सर्व शेतकरी बांधव आणि पानडी मित्रांचे आणि ज्यांना ह्या भूजलविषयी आवड आहे त्यांचे सगळ्यांचे स्वागत आहे. आजचा विषय भूजलविषयीच आहे. <clears throat> मी नेहमी काही ना काही नवीन प्रयोग करायचा याच्यासाठी प्रयत्न करतो की मला स्वतःला, मी एक पाणी शोधक आहे, परंतु <clears throat> कोरड्या लाईन मला जास्त परेशान करतात किंवा कोरड्या काही पण असू शकतात किंवा जमिनीतले मिनरल्स ज्याला धातू म्हणतात, धातू बऱ्याच प्रकारचे असतात, तर ते जमिनीमध्ये त्याच्या लाईनी असतात, तर ते <clears throat> रॉडला लागून पाण्यासारखे वाटतात. त्याच्यामुळं बोरवेल्स माझ्याकडून फेल जातात आणि <clears throat> काही लोकांना त्याची ओळख लवकर पटू शकते आणि ते त्याच्यातून बाहेर पडू शकतात का नेमकं पाणी कोणतं आहे आणि ह्या कोरड्या लाईन किंवा ह्या धातूच्या लाईनी कोणत्या आहेत. ह्या काही काही लोक याच्यातून बाहेर पण पडलेले आहेत. परंतु मला मी खूप प्रयत्न पण केले, परंतु ते मला लागतातच आणि त्याच्यामुळं मी नवीन नवीन शोधामध्ये असतो. तर मी अशा शोधामध्ये असतानाच माझ्या मनात एक सहा महिन्यापूर्वी किंवा आठ महिन्यापूर्वी विचार आलता का आपण दोन धातू जर एक खट्टे करून काही जर प्रयत्न जर केला तर त्याच्यावर काही फरक होऊ शकतो. आणि तो प्रयोग माझा मला वाटतं <coughs> सक्सेस पण होता, परंतु माझ्याकडं पॉईंटच नाही आले त्या वेळात, म्हणून मी त्याला विसरल्यासारखं काही झालं मला आणि मी ते मागं टाकला आणि आणखीन दुसऱ्या प्रयोगाच्या शोधामध्ये होतो. परंतु आज <clears throat> मार्केटमध्ये मी असं ऐकलं का पितळी रॉड हे पण चांगले काम करतात. तर अभिनंदन आहे ज्यांनी पण शोध काढला असेल पितळी रॉड, कारण पितळी रॉडसुद्धा ही एक दोन धातू मिश्र करूनच मला वाटतं जस्त आणि तांबा आणखीन बी काही असू शकतो माझ्या ध्यानात नाही, पण पितळी रॉड पितळी धातू याच्यामुळं तयार झालेले आहे. त्याच्यामुळं काही माझ्या मित्रांना त्याच्यामुळे शंभर टक्के लाभ होऊ शकतो असं सध्या मला लक्षात आलेलं आहे. परंतु जर पहिलं मी तांब्याच्या अशी माझ्याकडे रॉड होते, त्याला मी काही पुढं असं लोखंड बांधलं. नंतर मी काही दिवस लोखंडाला पुढं तांबं बांधलं, काही दिवस लोखंडाला मी अल्युमिनियम बांधून पाहिलं. हे माझ्या डोक्यात खूप पूर्वीपासून एका लोक <coughs> पंचधातू म्हणतात, काही बारा धातू म्हणतात, परंतु बारा धातू नाही, नुसते जर एखाद्या माणसाला कोरड्या लाईनी जर लागत असतील तर त्याला नुसतं दोन धातूचा जर सपोर्ट भेटला तर त्याला त्या लाईनी लागू शकत नाही, असा माझा भा फार पूर्वीपासूनचा अंदाज आहे. आणि त्याच्यामध्ये मी नवीन काही सुधारणा केली आहे माझ्या त्या प्रयोगामध्ये. दोन धातूचा प्रयोग माझे कमीत कमी त्याच्यावर दहा व्हिडिओ आहेत. जर आपण लोखंडी रॉड घेतले आणि त्याला ही तांब्याची अंगठी आहे, ही जरी अशी नुसती टाकली किंवा एक दोन पिळकणभर तांब्याचे जर आपण दिले तर हा रॉड पाण्याच्याच लाईनीवर काम करू शकतो. मी व्हिडिओच्या नंतर दाखायचा पण प्रयत्न करेल. आणि काही लोकांना मला तांबा आणि लोखंड यांनी व्यवस्थित आपण दोन्ही पण रॉडला तांबं लावू शकतात, मी लावून दाखविणार पण आहे. <coughs> याच्यामुळे कोरड्या लाईनी लागत लागत नाही, नुसत्या पाण्याच्याच लाईनी लागू शकतात. आणि <coughs> एक माझे मित्र आहे, नागपूर जिल्ह्यामधले आहेत ते, त्यांना अल्युमिनियम जर असं लावलं लोखंडी रॉडला तर त्यांना कोरड्या लाईनी लागत नाही. त्यांनी त्याच्यावर बोर पण सक्सेस केलेले आहे. तर काहींना अल्युमिनियम पण लागू होऊ शकतो आणि काहींना तांब आणि लोखंड हे पण लागू शकतो. पण करायची प्रक्रिया कशावर करायची? लोखंडावर. लोखंडाला तांब जॉईंट करू शकता, लोखंडाला अल्युमिनियम जॉईंट करू शकता. आणि याच्यावर जर नाही जमलं तर आणखीन काही धातू त्याला छोटा जॉईंट करून तुम्ही पाणी पाहण्याचा जर प्रयत्न केला तर नक्कीच <clears throat> फायदा होऊ शकतो. एखाद्याला तांब्यावर पण काही जॉईंट करून फायदा होऊ शकतो. तर दोन धातूचा प्रयोग मी हा <clears throat> फार पूर्वी माझ्या डोक्यात होतो, परंतु आता एक लोक म्हणतात का पितळी, तर हे खरं आहे त्यांचं, पण हे माझ्या डोक्यात विचार आणून तो प्रयोग मी दाबून ठेवता, परंतु आता त्याच्यावर बोर सक्सेस होऊ लागले म्हणून मला बी असं वाटतं का हे खरं आहे हा प्रयोग, का दोन धातूचा प्रयोगामुळं बोरवेल्स सक्सेस होऊ शकतात. हे मी खूप अगोदर प्रयोग काढलेला आहे. तर इथं भरपूर कोरड्या लाईनी आहेत, त्या कोरड्या लाईनी तर मी आता दाखवीत नाही, परंतु हे तांब्याची अंगठी मी लावलेली आहे इकडे पहा, आणि नुसती पाण्याची लाईन दाखवू लागली. इथं कोरड्या लाईनी पण आहे परंतु त्या दाखवीत नाही. इकडे पहा. तर असा एखाद्यापाशी जर लोखंडी रॉड असले तर त्याला त्यांनी तांब्याचे थोडंसं जॉईंट करून, जॉईंट करायची गरज नाही, त्याला नुसतं असं पिळकण देऊन पाहायचं. जर नाही जमत असलं तर अल्युमिनियमचं पाहायचं, नाही जमत असलं तर आणखीन काही धातू लावून पाहायचं. परंतु दोन धातूमुळं नक्कीच पाणी सुधारणामध्ये फरक होऊ शकतो. याच्या अगोदर पण मी भरपूर व्हिडिओ काढलेले आहेत आणि ज्याला नाही जमत असलं तर ते तांब्याला लावायचं किंवा लोखंडाला लावायचं. काही महागडे रॉड पण आणायची काही गरज नाही मला असं वाटतं. आपल्याजवळ जे रॉड आहेत तांब्याचे असो किंवा लोखंडाचे असो, त्याला जर थोडाफार जॉईंट करून दुसरा धातू जर लावला, एक रॉडला पण लावू शकता, दोन रॉडला पण लावू शकता, परंतु त्याला थोडाफार तरी दुसरा धातू त्याच्यामध्ये जॉईंट जर केला तर नक्कीच फायदा होईल. आता सध्या हा व्हिडिओ घरून आहे, मी शेतामध्ये आणखीन प्रॅक्टिकलमध्ये तुम्हाला बोर चालू ज्या लाईनी आहेत त्याच्यापाशी जाऊन दाखवीन, कारण माझ्याकडे सध्या <coughs> पॉईंट जास्त येत नाही. आणि मी ज्यावेळेस हे प्रयोग केला आणि पॉईंट न आल्यामुळं मी हा प्रयोग झाकून ठेवला आणि म्हणजे विसरून गेल्यासारखं झालं. जसं मी मागं बी एक मोटरसायकलीच्या चावीचा प्रयोग केला होता आणि त्याला विसरलो होतो, तर आमचे मित्र बाप्पासाहेब पवार यांनी मला लक्षात आणून दिलं होतं का मोटरसायकलीच्या चावीचा तुमचा प्रयोग छान आहे, कारण त्याला पण तांब्याची चावी तोंडात टाकल्यानंतर दोन धातू तयार होतात, त्याच्यामुळे ते सक्सेस होतो. तर नक्कीच मी आता <coughs> येणाऱ्या काळात ह्या दोन धातूविषयी आणखीन चांगला अभ्यास करायचा प्रयत्न करीन. आणि हा प्रयोग मी फार पूर्वी काढलेला आहे, हा प्रयोग मी कोणाचा चोरलेला नाही, काही नाही. त्याच्यामुळेच आज हा एक छोटासा व्हिडिओ आणि प्रॅक्टिकल प्रॅक्टिकलमध्ये मी शेतामध्ये सुद्धा करून दाखवायचा प्रयत्न करणार आहे. ज्या ज्या लोकांना ह्या व्हिडिओमुळे जर फायदा झा-, होत असला तर नक्की करावे, आणि ज्याला काहीच होत नसेल तर याच्यातून काही घ्यायची गरज नाही. आणि ज्याला <clears throat> पाहायचं असलं त्यांनी चालू बोरवर तो जाऊन तिथं कटलेली पण लाईन असते तिथं तो करून बघू शकतो आणि त्याचा नक्कीच फायदा पण त्याला होणार आहे. ज्या ज्या माझ्या मित्रांनी हा व्हिडिओ बघितला त्यांचे सगळ्याचे धन्यवाद.